ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
चंदुकाका सराफ ज्वेलर्सच्या बारा हजार स्क्वेअर फुटांच्या भव्य दिव्य सांगली शाखेचे रविवारी उद्घाटन. उद्घाटनानिमित्त सांगलीकरांना मिळणार दागिने खरेदीवर अनेक बक्षिसांचा लाभ. सांगली गणरायाच्या आशीर्वादाने पावन झालेल्या व कृष्णेच्या पाण्याने सुजलम सुफलम असलेल्या राजशाही सांगली शहरात गेली एकशे अठ्ठ्याण्णव वर्षे शुद्धता, परंपरा आणि विश्वास या त्रिसूत्रीच्या भक्कम पायावर उभ्या राहिलेल्या व निरंतर प्रगती करत असलेल्या चंदुकाका सराफ ज्वेलर्स बारा हजार स्क्वेअर फुटांच्या भव्य दिव्य नवीन जागेत स्थलांतरित होत आहे. नवीन शाखेचे उद्घाटन रविवारी दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता संपन्न होणार आहे. चंदुकाका सराफ ज्वेलर्स यांनी नऊ वर्षापूर्वी सांगली शाखेचा शुभारंभ करून सांगलीकरांच्या सेवेत सादर झाले होते. सांगलीकरांनी दाखवलेल्या अतूट विश्वासामुळे व सहकार्यामुळे ते नऊ वर्षाचा यशस्वी पल्ला गाठू शकले. विश्वासाची हीच परंपरा जपून आजपर्यंत लाखो ग्राहकांनी दिलेल्या विश्वासाला सार्थ ठरवत चंदुकाका सराफ ज्वेलर्स निरंतर वाटचाल करीत आहे. भव्य दिव्य असणाऱ्या चंदुकाका सराफ ज्वेलर्स यांच्या नूतन जागेतील शाखेचा शुभारंभ विविध मान्यवर व चंदुकाका सराफ ज्वेलर्सचे संचालक अतुल जिनदत्त शहा, सौ संगीता अतुल शहा, श्री सिद्धार्थ अतुल शहा, श्री आदित्य अतुल शहा यांच्या उपस्थितीत येरळा भवन समोर गेस्ट हाऊस जवळ सांगली मिरज सर्व्हिस सेंटर रोड, विश्रामबाग, सांगली येथे संपन्न होत आहे. महाराष्ट्र व कर्नाटक राज्य मिळून चंदुकाका सराफ ज्वेलर्स चा कार्यविस्तार झाला असून समृद्ध ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक वारसा लाभलेल्या सांगली येथील चंदुकाका सराफ ज्वेलर्सची ही सोळावी शाखा. परंपरेची कास न सोडता सतत नाविन्याचा वेध घेणाऱ्या चंदुकाका सराफ ज्वेलर्सच्या सर्व शाखांमध्ये दोन गोष्टी सारख्या आढळतात. एक म्हणजे सोने चांदीची शुद्धता आणि ग्राहकांशी असलेले ऋणानुबंध आणि परिणामी त्यांचा कमावलेला विश्वास. उद्घाटनानिमित्त चंदुकाका सराफ ज्वेलर्स यांच्या वतीने सांगलीकरांसाठी मेगा ड्रॉ ऑफर सादर केली. यामध्ये रुपये पंचवीस हजारच्या पुढील दागिने खरेदीवर मेगा ड्रॉद्वारे विविध आकर्षक बक्षिसे मिळवण्याची सुवर्ण संधी.
यामध्ये चार रॉयल एनफिल्ड बुलेट, चार लॅपटॉप, चार मोबाईल फोन जिंकण्याची सुवर्ण संधी. समृद्ध आणि सुजलम सुफलम सांगली शहरात नूतन जागेत शुभारंभ करताना आमचा आनंद द्विगुणित होत असून समस्त सांगलीकरांनी गेली नऊ वर्षे आम्हाला दिलेलं प्रेम व विश्वासाचे अतूट नाते अजून घट्ट करायचे आहे, असा विश्वास चंदुकाका सराफ ज्वेलर्सचे संचालक श्री अतुल शहा व श्री सिद्धार्थ शहा यांनी व्यक्त केला. उद्घाटन समारंभात समस्त सांगलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, असे आवाहन श्री सिद्धार्थ शहा यांनी केले. लवकरच चंदुकाका सराफ ज्वेलर्सच्या वाई व रबकवी, कर्नाटक राज्यामध्ये शाखांचा शुभारंभ देखील होत आहे.